हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता माझी देवपूजा म्हणजे संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करून झाली आणि साडेसात वाजलेत. आज अहोंना यायला नेमकंच लेट झालेलं आहे आणि आज मी स्वयंपाकाला घेतलेली आहे सुट्टी. त्याचं कारणही तसंच स्पेशल आहे आणि पिलूचा सध्या चालू आहे क्लास. तर पिलूचा क्लास संपल्यानंतर आम्ही जाणार आहोत कुठेतरी, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता आम्ही रेडी झालोय. अहोंना यायला तसंही तुम्हाला सांगितलं लेट झालं होतं, सर्वजण रेडी झालो. तिथं पिलूचं थोडंफार चाललंय. चल इकडं
खाली आहे दादा.
लाव दरवाजा, माझा हात गुंतलाय दोन्ही पण. पिलूचा क्लास वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर जायला निघालो. तर डायरेक्ट मग आम्ही गेलो बेकरीवरती, कारण केक घ्यायचा होता. तर केक घेण्याचं कारण म्हणजे आज आहे माझा बर्थडे, यासाठी केक घ्यायचा होता आणि माझा फेवरेट केक या इथं घेणं चालू होतं. पिलूने सांगितलेलं होतं की पप्पा तुम्ही येतानाच केक घेऊन या, परंतु यांना यायला थोडंसं लेट झालं होतं, थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी लेट झालेलं, त्यामुळे ते डायरेक्ट घरी आले आणि त्यांना असं वाटलं की आपण बाहेर जाताना घेऊन जाऊया. तर मग आम्ही रेडी होऊन सर्व काही निघालेलो होतो. त्यावेळेस मग केक घ्यायला गेलो. थोडंसं आम्हाला रिटर्न यावं लागलं कारण रस्त्याची कामं चालू आहेत, त्यामुळे मग डायरेक्ट कुठल्याच रस्त्याने जाऊ शकत नाहीत. तर या इथं छान असा माझा फेवरेट रसमलाई केक घेतलेला आहे. मला असं वाटतंय हा जो केक आहे तो म्हणजे स्टॉक आउट होतो बऱ्यापैकी, थोडासा रेट देखील जास्त आहे, परंतु या इथं छान असा केक घेऊन आम्ही आता डायरेक्ट निघालो. इथं या आमच्या घरापासून जवळच आहे आणि छान स्वच्छता वगैरे असते असं आमचं फेवरेट हॉटेल. तिथं आम्ही पोहोचलो करी लिव्जला. तिथं गेल्यानंतर त्यांना सांगितलं बड्डे आहे, तर त्यांनी छान असा टेबल वगैरे लावून दिला. आणि आज मेन म्हणजे संध्याकाळच्या वेळेस पावसाने छान अशी सुट्टी घेतलेली होती असं वाटतंय. तर पाऊस नसल्यामुळे आम्हाला छान बाहेर असा केक वगैरे कट करता आला. दिवसभरमध्ये म्हणजे थोडा थोडा पाऊस चालूच होता, परंतु संध्याकाळपासून बंद झालेला. म्हटलं छान झालं आपला मस्त असा केक वगैरे कट करून घेऊया आणि त्यानंतर आरामात असं जेवण वगैरे करून घ्यायचं आहे. तसंही मला असं वाटतंय जवळपास नऊ वाजलेले होते आम्हाला तिथं पोहोचेपर्यंत. तर या इथं छान असं केक वगैरे बाहेर काढून घेतला आहे.
तर पिलूची हौस होती की मम्मीसाठी देखील स्पार्कल कॅन्डल घ्यायची आणि कॅन्डल वगैरे घेतली, परंतु ती खराब होती आणि ते आमच्या लक्षातच आलेलं नाही. आम्ही बराच वेळ ट्राय केलं, परंतु ती काही म्हणजे लागत नव्हती. त्यानंतर मग तिथले एक हॉटेलमधलाच एक मुलगा आला, त्याने त्याने देखील थोडासा प्रयत्न केला, परंतु त्याला देखील लागलेली नाही. मग त्यानंतर तो बोलला की म्हणजे कॅन्डलच खराब आहे असं वाटतं. तर मग नंतर मग त्याला सांगितलं, म्हणजे त्यानेच आमचं व्हिडिओ वगैरे शूट केला, फोटो देखील काढले, तर त्याची देखील आम्हाला छान अशी मदत झाली.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Seema, happy birthday to you.
May God bless you. नको मला.
Thank you. त्यांच्याकडून का
नाही नाही
आपलं आपण लावायचं. ते इकडेच करणार होते, पण मग आपण इथे वेटिंगला असल्यामुळे वैतागले.
माझी दिली.
हम्म. केक कट करून झाला. मला असं वाटतंय माझा बड्डे खूप छान पद्धतीने सेलिब्रेट झालेला आहे. तर यांनी देखील मला छान छान असे गिफ्ट्स दिलेले आहेत. त्याचबरोबर पिलूने देखील एक गिफ्ट दिलेलं आहे, परंतु म्हणजे दिलेलं आहे म्हणजे त्यांनी ऑनलाईन बुक केलं आहे, आणखी ते आलेलं नाही. ते मला वाटते उद्या वगैरे येईल. तर आल्यानंतर तुम्हाला ते देखील नक्कीच मी दाखवणार आहे. तर इथं बापलेकाची छान अशी ऑर्डर द्यायची चालू होती आणि पिलूचं फेवरेट मेनू म्हणजे व्हेज हाक्का नूडल्स. म्हणजे आम्ही असं वारंवार जात नाहीत, परंतु जेव्हा कधी जातो तेव्हा त्याला ते दिलं जातं. त्यानंतर आमच्यासाठी देखील ऑर्डर केलेलं होतं जेवण. तर इथं तवा मशरूम मागवलेला होता, फर्स्ट टाईम मागवला होता, त्यामुळे यांना असं वाटत होतं की थोडीशी ग्रेव्ही हवी होती, परंतु टेस्ट मात्र खरंच खूप छान होती. पिलूला देखील मशरूम खायचं होतं, म्हणजे त्याला घरी केलेल्या भाज्यांमध्ये मशरूम वगैरे तो खात नाही, फक्त ग्रेव्हीच खातो, परंतु हॉटेलमध्ये वगैरे थोडंसं खाल्लं जातं. तर मग कधी कधी मुलांसाठी या गोष्टी केल्या तर त्यांना देखील आनंद होतो आणि आपल्याला देखील छान वाटतं, कारण त्यांनी खाल्लेलं असतं. त्यानंतर हैदराबादी बिर्याणी देखील मागवली होती, पिलूलाच खायची होती, आम्हाला तेवढी भूक नव्हती, परंतु त्याला खायची होती, त्यामुळे ते मागवले आणि ती आम्हाला संपली नाही, त्याच्यामुळे मग ते राहिलेलं पार्सल घेतलेलं आहे सोबत आमच्याकडे पॅक करून. तर इथं पिलू खूप जास्तच म्हणजे लाडात आलेला होता, कारण आज मम्मीचा बड्डे, त्यामुळं मम्मीशी एकदमच प्रेमाने वागायचं असं त्याने ठरवलेलं सकाळपासून.
त्यामुळे तो खरंच खूप म्हणजे इतका प्रेमाने वागत होता की मला म्हणजे असं रोज असंच वागायला पाहिजे असं वाटत होतं, परंतु असं होणार नाही. आज माझा बड्डे होता म्हणून तो छान बोलत होता. तर मस्त इथं आता त्याला जेवण वगैरे झाल्यानंतर झोका खेळायचा होता. जे काही खेळायचे टॉईज होते तिथं तेवढी लाईट नव्हती, परंतु मग थोडंसं खेळला. त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. तर मस्त असा बड्डे सेलिब्रेट झालेला आणि वातावरण देखील छान होतं, कारण पाऊस वगैरे जर असेल तर थोडासा मूड ऑफ होतो, परंतु वातावरण देखील खरंच खूप छान होतं. तर आजचा जो दिवस आहे तो माझ्यासाठी तर खरंच खूप स्पेशल होता आणि त्याचबरोबर माझ्या मिस्टरांनी आणि मुलांनी तर आणखीनच तो छान असा स्पेशल बनवला, त्यामुळे मला खरंच खूप आनंद वाटला. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.